Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वाळवा तालुक्यातील शिरगाव पारायणात महाप्रसादातील वस्तूंची लिलाव प्रक्रिया उत्साहात संपन्न झाली आहे. महाप्रसादातील नारळ एक्केचाळीस हजारात तर कोथिंबीर जोडी वीस हजार रुपयांना विक्री करण्यात आली आहे. श्री सिद्धेश्वर हरिनाम सप्ताह आणि श्री संत ज्ञानेश्वर पारायण सोहळ्यादरम्यान ही लिलाव प्रक्रिया पार पडली आहे. वाळवा तालुक्यातील शंभर वर्षापासूनची ही लिलाव परंपरा यंदाच्या वर्षी देखील उत्साहात पार पडली आहे.
चाळीस हजार रुपये तीन
एक्केचाळीस हजार.
महाप्रसादाचा
जा जा.
रुपये एक्केचाळीस हजार.
परत सांगा.
वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील सिद्धेश्वर देवालयात ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षापासून महाप्रसादाच्या वस्तूंचा लिलाव केला जातो. त्यानुसार महाप्रसादातील पूजेचा नारळ एक्केचाळीस हजार रुपयांना गजानन पाटील यांनी घेतला, तर उत्तम चौगुले यांनी कोथिंबीर जुडी वीस हजार रुपयांना घेतली. अशा प्रकारे तब्बल तेवीस वस्तूंचा लिलाव करण्यात आला. अरविंद पवार यांनी सिद्धेश्वर सेवा मंडळाच्या वतीने लिलाव प्रक्रिया पार पाडली. त्यानुसार परिसरातील अनेक गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Geo Marathi, ते धडक ते धडक.